विचार करा, दिवाळी किंवा कुठला तरी मोठा सण आहे. घर पाहुण्यांनी भरलेलं आहे, लाडू चिवड्याचा सुगंध दरवळतोय, लहान मुलांची धावपळ सुरू आहे आणि मोठ्यांच्या गप्पांचा फड रंगला आहे. सगळं वातावरण कसं उत्साहाने आणि आनंदाने भारलेलं आहे. आणि मग अचानक कोणीतरी एक असं वाक्य बोलतं जे थेट काळजाला लागतं. एखादी काकू किंवा मामा चेहऱ्यावर असं गोड हसू ठेवून म्हणतात, "वाह, किती दमलेली दिसतेस, सगळं ठीक आहे ना?"
किंवा कोणीतरी हळूच कोपरखळी मारतो, गेल्या वर्षी जे झालं ते आपण विसरल्यासारखं दाखवतोय, नाही का?
आणि त्या एका क्षणात सगळा आनंद, सगळा उत्साह नाहीसा होतो. घरातली सगळी हवाच निघून जाते. या अनुभवाला आपण family drama किंवा कौटुंबिक नाट्य म्हणतो. आज आपण याच विषयावर खोलात जाऊन बोलणार आहोत. आपल्यासमोर सायकॉलॉजी टुडे या मासिकातील चार्ल्स एच ब्राउनिंग यांचा एक लेख आहे, ज्याचं शीर्षक आहे Break Free from Family Drama. तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हा आहे की अशा अवघड प्रसंगांना सामोरे जाताना कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये स्वतःला भावनिकदृष्ट्या स्थिर आणि शांत कसं ठेवावं. लेखात या स्थितीसाठी एक खूप छान शब्द वापरलाय, कॉन्फिडेंटली अनऑफेंडेबल, म्हणजेच आत्मविश्वासाने अभेद्य.
बरोबर. आणि अभेद्य हा शब्द ऐकून अनेकांना वाटू शकतं की अ, भावनाशून्य व्हायचं आहे का किंवा नाती तोडायची आहेत का? पण लेखात याचा अर्थ खूप वेगळा सांगितला आहे. अभेद्य होणं म्हणजे दुसऱ्यांच्या वागण्या बोलण्याने स्वतःच्या मनाची शांतता भंग होऊ न देणं. ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, भावनिक परिपक्वता आहे.
Emotional maturity. पण हेच तर सगळ्यात अवघड आहे ना? म्हणजे अभेद्य होणं, अनऑफेंडेबल राहणं, याचा अर्थ असा आहे की आपण मुद्दामहून समोरच्या व्यक्तीच्या बोलण्याकडे किंवा टीकेकडे दुर्लक्ष करायचं, जणू काही आपण ऐकलंच नाही असं दाखवायचं.
नाही, अजिबात नाही. दुर्लक्ष करणं आणि ठरवून प्रतिसाद देणं यात खूप मोठा फरक आहे. दुर्लक्ष करण्यात एक प्रकारची हतबलता असू शकते, पण अभेद्य होणं म्हणजे आपण जाणीवपूर्वक विचार करून प्रतिसाद निवडतो. लेखात याचे चार महत्त्वाचे पैलू सांगितले आहेत. पहिला म्हणजे समोरच्या व्यक्तीने टाकलेला आमिषाचा फास म्हणजेच बेट आपण स्वीकारत नाही.
अच्छा, म्हणजे ते आपल्याला मुद्दाम भांडणात ओढायला बघतात. दमलेली दिसतेस हे वाक्य म्हणजे एक प्रकारचा फासाच आहे. त्यावर मी चिडून काहीतरी बोलावं अशी त्यांची अपेक्षा असू शकते.
अगदी बरोबर. तुम्ही तो फास ओळखला. दुसरा मुद्दा आहे, त्यांच्या नकारात्मक वातावरणात आपण स्वतःला ओढू देत नाही. तिसरं, प्रत्येक टोमणा किंवा उपहासात्मक टीका आपण मनात साठवून ठेवत नाही. आणि चौथा, जो सर्वात महत्त्वाचा आहे, आपण अपराधीपणाच्या भावनेतून नाही तर आपल्यातील सामर्थ्याच्या जागेवरून प्रतिसाद देतो. म्हणजे अरे रे, मी दमलेली दिसते का, असं न म्हणता शांतपणे परिस्थिती हाताळतो.
आपल्या भावनांवर इतकं नियंत्रण मिळवणं हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण प्रत्यक्षात करणं म्हणजे एक मोठी लढाईच आहे. हे करण्यासाठी लेखात एक तीन टप्प्यांची पद्धत दिली आहे, माइंडसेट रिसेट. चला, यावर सविस्तर बोलूया. तर पहिला टप्पा आहे थॉट कॅप्चर, म्हणजे विचारांना पकडणे. याचा नेमका अर्थ काय होतो? कारण त्या क्षणी जेव्हा कोणीतरी असं काहीतरी बोलतं, तेव्हा विचार पकडण्याऐवजी विचारांचा स्फोट होतो.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. जेव्हा कोणी आपल्याला दुखावणारी गोष्ट बोलते, तेव्हा आपला मेंदू त्याला एक हल्ला किंवा थ्रेट समजतो. आपली पहिली प्रतिक्रिया खूप तीव्र असते, राग, दुःख किंवा बचावात्मक पवित्रा. थॉट कॅप्चर म्हणजे हा भावनिक स्फोट होण्याआधीच ती पहिली ठिणगी ओळखणे. जणू काही आपण आपल्याच मनावर पहारा देत आहोत.
पण हे करायचं कसं? त्या क्षणी जेव्हा रक्त सळसळत असतं, तेव्हा इतकं शांतपणे स्वतःच्या विचारांना पकडणं शक्य आहे का?
हे सरावाने शक्य आहे. सुरुवातीला अवघड वाटेल. हे करण्यासाठी त्या क्षणी स्वतःशी शांतपणे बोलायचं, मनातल्या मनात किंवा अगदी हळू आवाजात. उदाहरणार्थ, या गोष्टीचा मला त्रास झाला किंवा मला आता खूप वाईट वाटत आहे किंवा फक्त मी आता भावनिकदृष्ट्या अस्थिर होत आहे. हे खूप साधं वाटेल, पण यात एक गमतीशीर विज्ञान आहे. संशोधनात असं दिसून आले की जेव्हा आपण आपल्या भावनांना फक्त ओळखतो आणि त्यांना नाव देतो, तेव्हा आपल्या मेंदूचा जो भावनिक केंद्र असतो तो आपोआप शांत व्हायला लागतो आणि मग तार्किक विचार करणारा भाग पुन्हा कार्यरत होतो. म्हणजे आपण भावनेच्या आहारी जाण्याऐवजी आता काय करायचं याचा विचार करायला लागतो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण आपली नैसर्गिक प्रवृत्ती तर भावना दाबून टाकण्याची किंवा त्यावर लगेच प्रतिक्रिया देण्याची असते.
म्हणजे मला राग येतोय हे मान्य करणं हीच पहिली पायरी आहे. ठीक आहे, मी माझा विचार ओळखला, त्या काकूंच्या वाक्याने मला राग आला आणि वाईट वाटलं, पण तो विचार अजूनही डोक्यात आहे आणि मला त्रास देतोय. मग पुढची पायरी काय? त्याला तिथून हटवायचं कसं? इथेच दुसरा टप्पा येतो, थॉट इन्स्पेक्ट, म्हणजेच विचारांची तपासणी. एकदा का आपण आपल्या पहिल्या प्रतिक्रियेला ओळखलं की मग त्या विचारांचं विश्लेषण करायचं. लेखात एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. आपल्याला होणारा त्रास हा समोरच्या व्यक्तीच्या शब्दांमुळे कमी, पण त्या शब्दांना आपण जोडलेल्या अर्थामुळे, त्यामागची जी कथा आपण स्वतःला सांगतो त्यामुळे जास्त होतो.
अगदी. जसं की त्या काकूंच्या दमलेली दिसतेस या वाक्यावर परत येऊया. माझा पहिला विचार होता, त्यांना असं म्हणायचंय की मी सगळं नीट सांभाळू शकत नाहीये, त्या मला कमी लेखत आहेत. ही माझी स्वतःला सांगितलेली कथा झाली.
बरोबर, हीच ती कथा आहे. ते माझ्यावर हल्ला करत आहेत किंवा त्यांना मला सगळ्यांसमोर लाजवायचंय. या टप्प्यावर आपण या कथांना आव्हान द्यायचं. स्वतःला दोन सोपे प्रश्न विचारायचे. पहिला, मी नक्की काय गृहीत धरले आहे?
म्हणजे मी त्यांच्या बोलण्यामागचा हेतू, त्यांची टीका याबद्दल काय अंदाज बांधला आहे.
आणि दुसरा प्रश्न काय असेल?
पण ती व्यक्त करायची पद्धत चुकली असेल.
हां, किंवा त्यांना संभाषण कसं सुरू करावं हेच कळत नसेल.
हो, तीही एक शक्यता आहे.
म्हणजे आपण त्यांच्या वाईट वागण्याला माफ नाही करत आहोत, तर फक्त शक्यतांचा विचार करतोय. कदाचित याचा माझ्याशी काहीही संबंध नाही. हे वाक्य स्वतःला सांगणं यामुळे खरंच खूप फरक पडू शकतो. आपण त्या क्षणी स्वतःला त्या भावनिक जाळ्यातून बाहेर काढतो.
अगदी बरोबर. तुम्ही त्यांच्या वागण्याला मान्यता देत नाही, तुम्ही फक्त स्वतःच्या भावनिक प्रतिक्रियेची तीव्रता कमी करत आहात. तुम्ही परिस्थितीचा ताबा स्वतःच्या हातात घेत आहात.
ठीक आहे, म्हणजे आधी विचार पकडला, मग त्याची तपासणी केली, आता प्रत्यक्ष कृतीची वेळ, म्हणजे प्रतिसाद कसा द्यायचा, कारण काहीतरी बोलावं तर लागणारच. इथेच तिसरा टप्पा येतो, थॉट रीसेट, म्हणजे विचारांची पुनर्रचना. यात आपण नक्की काय करतो?
हां, शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. इथे आपण ठरवून असा प्रतिसाद देतो ज्यामुळे आपली मनशांती टिकून राहील. आपण प्रतिक्रियेच्या आहारी जात नाहीत, तर प्रतिसाद निवडतो. यासाठी लेखात तीन प्रभावी युक्त्या सांगितल्या आहेत. पहिली आहे द मायक्रोपॉज, म्हणजेच एक छोटा थांबा.
फक्त एक छोटा थांबा? दोन सेकंद थांबून काय होणार आहे?
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण लेखक म्हणतो की हा छोटासा जाणीवपूर्वक घेतलेला थांबा नव्वद टक्के अनावश्यक वाद टाळू शकतो. काहीही बोलण्याआधी फक्त एक दीर्घ श्वास घेणे, एक घोट पाणी पिणे किंवा फक्त दोन सेकंदांसाठी खोलीत दुसरीकडे पाहणे. या दोन सेकंदात आपल्या मेंदूच्या भावनिक भागाला शांत होण्याची आणि तार्किक भागाला पुन्हा नियंत्रण मिळवण्याची संधी मिळते. हाच तो वेळ आहे जिथे आपण ठरवू शकतो की आपल्याला भांडायचं आहे की शांत राहायचं आहे.
म्हणजे आपण पार्टीत जायच्या आधी जी तीस सेकंदांची तयारी करायची, त्यातला हा पहिला मुद्दा असू शकतो. काहीही झालं तरी बोलायच्या आधी दोन सेकंद थांबायचं. ठीक आहे, ही झाली पहिली युक्ती. दुसरी काय आहे?
दुसरी युक्ती आहे the redirect move, म्हणजे विषय बदलणे. जर तुम्हाला वाटत असेल की संभाषण चुकीच्या दिशेने जात आहे, तर तुम्ही त्याची दिशा बदलू शकता.
पण मला इथे एक शंका आहे. समोरची व्यक्ती जर मुद्दाम वाद घालत असेल तर विषय बदलल्याने ती अजून चिडणार नाही का? त्यांना वाटेल की मी त्यांना टाळते.
हा मुद्दा बरोबर आहे. हे तुमच्या बोलण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. तुम्ही जर तुटकपणे विषय बदलला तर त्यांना राग येऊ शकतो, पण तुम्ही जर सकारात्मकपणे विषय बदलला तर ते प्रभावी ठरू शकतं. उदाहरणार्थ, त्या दमलेली दिसतेस वाक्यावर तुम्ही म्हणू शकता, हो का, असू शकेल, पण आज सगळे जमलेत, मला खूप आनंद झालाय. तुम्ही नवीन काय पाहिलं टीव्हीवर? किंवा त्याचं जाऊ दे, आजची मिठाई तुम्ही खाल्ली का? अप्रतिम आहे. इथे तुम्ही त्यांना टाळत नाहीत, तर संभाषणाला एका सकारात्मक वळणावर नेत आहात.
म्हणजे आक्रमक होण्याऐवजी संभाषण आपल्या नियंत्रणात घ्यायचं. आणि तिसरी युक्ती कोणती?
तिसरी आणि सर्वात शक्तिशाली युक्ती आहे शांतपणे प्रतिसाद देणे. कठोरपणे किंवा रागाने बोलण्याऐवजी शांतपणे आणि हसून आपली मर्यादा स्पष्ट करणे.
उदाहरणार्थ, जर कोणी जुना वाद उकरून काढत असेल, तर तुम्ही हसून म्हणू शकता, मी इथे कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्यासाठी आले आहे, मला जुन्या गोष्टींमध्ये पडायचे नाही. असं हसून म्हटल्याने समोरच्याला संदेशही पोचतो आणि वातावरणही खराब होत नाही.
हे खरं तर सर्वात जास्त आत्मविश्वासाचं लक्षण आहे. म्हणजे तुम्ही ना चिडता ना दुर्लक्ष करता, तुम्ही शांतपणे तुमची भूमिका मांडता. इथेच ते खरं अभेद्य होणं सुरू होतं. हे सगळं ऐकून मला लेखातलं ते गरम बटाटा रूपक आठवते. ते खूपच प्रभावी आहे.
हो, ते रूपक या सगळ्या प्रक्रियेचा सार सांगतं. कल्पना करा की प्रत्येक कुटुंबात कोणीतरी असं असतंच जे भावनिक गरम बटाटे आपल्याकडे फेकतं. हे गरम बटाटे म्हणजे टोमणे, टीका किंवा वाद निर्माण करणारे प्रश्न. ते मुद्दाम असं काहीतरी बोलतात ज्यामुळे वातावरण तापतं.
त्या काकूंचं दमलेली दिसतेस हा एक गरम बटाटा होता जो त्यांनी माझ्या दिशेने फेकला.
अगदी. गंमत अशी आहे की ते बटाटा आपल्याकडे फेकतात, पण तो पकडायचा की नाही हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. आपण तो बटाटा खाली पडू देऊ शकतो. तो गरम बटाटा तेव्हाच आपल्याला जाळतो जेव्हा आपण त्याला पकडतो आणि हातात धरून ठेवतो.
म्हणजे मी जर चिडून उत्तर दिलं असतं, तुम्हाला काय करायचंय, तर याचा अर्थ मी तो बटाटा उचलला आणि आता माझेच हात पोळत आहेत.
बरोबर. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर त्यांची नकारात्मकता, त्यांचा राग, त्यांची समस्या ही त्यांचीच राहते जर आपण ती स्वीकारली नाही. आपण तो बटाटा जमिनीवर पडू देऊन पुढे जाऊ शकतो. तो बटाटा अजूनही तिथेच आहे, जमिनीवरच, पण तो आता तुमची समस्या नाही. हे समजणं खूप महत्वाचं आहे.
वाह, हे रूपक तर आयुष्यभर लक्षात राहील. म्हणजे दुसऱ्यांचा ड्रामा हा आपला ड्रामा बनवण्याची गरज नाही, हे समजल्यावर खूप मोठा ओझा हलकं झाल्यासारखं वाटतंय. लेखाच्या शेवटी एक छोटीशी गेम प्लॅन दिली आहे, जी आपण कोणत्याही समारंभात जाण्यापूर्वी लक्षात ठेवू शकतो. एकतीस सेकंदांची तयारी. आपण काही मुद्द्यांवर आधीच बोललो आहोत.
हो, ती एक प्रकारची मानसिक तयारी आहे जेणेकरून आपण तिथे गेल्यावर भांबावून जाणार नाही. त्यात काही सोप्या गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली, असा एखादा अवघड प्रसंग येईल ही अपेक्षा आधीच ठेवा. म्हणजे जेव्हा तो येईल तेव्हा आपल्याला आश्चर्य वाटणार नाही किंवा धक्का बसणार नाही.
म्हणजे तयारीने जायचं, जसं आपण परीक्षेला जातो.
अगदी. दुसरी गोष्ट, आपण वर ज्या विचारांच्या पुनर्रचनेबद्दल म्हणजे थॉट इन्स्पेक्टबद्दल बोललो, त्यापैकी एखादा विचार किंवा एखादं वाक्य आधीच निवडून ठेवा. जसं की कदाचित याचा माझ्याशी काही संबंध नाही किंवा त्यांच्या बोलण्याला मी माझ्यावर परिणाम करू देणार नाही.
आणि तिसरा मुद्दा तर आपण आधीच पाहिला, प्रतिक्रिया देण्यापूर्वी काही सेकंद थांबा, तो मायक्रोपॉज.
बरोबर. चौथा मुद्दा आहे, वाद घालण्याऐवजी फक्त प्रश्न विचारा आणि ऐका. अनेकदा समोरच्याला फक्त आपलं म्हणणं मांडायचं असतं. तुम्ही जर शांतपणे तुम्हाला असं का वाटतं असा प्रश्न विचारला तर अनेकदा वाद तिथेच संपतो.
आणि जर तणाव जास्तच वाढला तर? कारण कधीकधी परिस्थिती हाताबाहेर जाते.
तर पाचवा मुद्दा आहे, थोडा वेळ बाहेर फेरफटका मारून या.
एक बहाणा करा, मी जरा फोन करून येते किंवा जरा बाहेरची हवा खाऊन येतो. त्या काही मिनिटांच्या ब्रेकमुळे तुम्हाला शांत व्हायला मदत होते. आणि शेवटची पण खूप महत्वाची गोष्ट, अगदी लहान यशाचाही आनंद साजरा करा.
म्हणजे?
म्हणजे एखाद्या टोमण्याला प्रतिसाद न देता शांत राहिलात तर मनातल्या मनात स्वतःची पाठ थोपटा, कारण तो एक छोटा विजय आहे. तुम्ही एक गरम बटाटा खाली पाडलाय. प्रत्येक वेळी असे केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढत जातो.
या सगळ्याचा सार खरंच खूप प्रभावी आहे. आपली मनशांती किंवा भावनिक स्थैर्य हे दुसऱ्यांच्या वागण्यावर अवलंबून नाही. ते फक्त आणि फक्त आपल्या प्रतिसादावर अवलंबून आहे. शक्ती त्यांच्या वाक्यात नव्हती, तर मी तो गरम बटाटा उचलणार की नाही यात होती. हे समजणं खूप महत्वाचं आहे. तर आज आपण कौटुंबिक नात्यांमधील तणाव कसा हाताळायचा आणि भावनिकदृष्ट्या स्वतःला स्थिर कसं ठेवायचं यावर सविस्तर चर्चा केली. सायकोलॉजी टुडेमधील चार्ल्स एच. ब्राउनिंग यांच्या लेखाच्या आधारे आपण पाहिलं की अभेद्य राहणं म्हणजे भावनाशून्य होणं नव्हे, तर आपल्या भावनांवर नियंत्रण मिळवून शांतपणे आणि विचारपूर्वक प्रतिसाद देणं होय.
आपण विचारांना ओळखणे, त्यांची तपासणी करणे आणि मग ठरवून प्रतिसाद देणे या तीन टप्प्यांच्या माइंडसेट रीसेट पद्धतीबद्दल बोललो. आणि गरम बटाटा हे रूपक आपल्याला नेहमी आठवण करून देईल की दुसऱ्यांची नकारात्मकता स्वीकारायची की नाही हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. आपण तो गरम बटाटा पकडायला नकार देऊ शकतो.
ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊ इच्छिते. लेखात सांगितलेली स्वतःला भावनिकदृष्ट्या स्थिर ठेवण्याची ही पद्धत जर कौटुंबिक नात्यांमध्ये इतकी प्रभावी ठरू शकते, जिथे भावना खूप जास्त गुंतलेल्या असतात आणि एक इतिहास असतो, तर विचार करा आपल्या व्यावसायिक जीवनात, ऑफिसमध्ये किंवा मित्रमैत्रिणींसोबतच्या नात्यांमध्ये, जिथे कदाचित भावनांची गुंतागुंत कमी असते, तिथे तिचा वापर कसा आणि किती फायदेशीर ठरू शकतो.